नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ताडपत्री वाटप योजनेबद्दल. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा व सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व अधिक माहितीसाठी या योजनेबद्दल, या ताडपत्री योजनेबद्दल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती मी लेखी स्वरूपात टाकलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अधिकची माहिती मिळेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे व अर्ज करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, किंवा तुम्ही ऑनलाईन अर्ज सुद्धा करू शकता. वेबसाईट काय आहे टेन्शन घेऊ नका, सरळ ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी सांगा ताडपत्री खरेदीसाठी पन्नास टक्के जे अनुदान आहे त्यासाठी अर्ज करायचा आहे. ठीक आहे, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करून टाका, जेणेकरून तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये सरळ या ताडपत्रीचे जे पैसे आहेत ते येऊन जातील. ठीक आहे, तर जा लवकरात लवकर करा. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवून मी अशा प्रकारची महत्त्वाची माहिती पोहोचवत असतो. म्हणून तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, घरी बसल्या बसल्या, शेतात बसल्या बसल्या फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचा व कॉन्टॅक्टमध्ये राहायचा, दुसरं काही नाही. ठीक आहे, आणि तर सर्वांनी अजून घंटी ऑन नसेल केलं तर घंटी ऑन करा, तरच नोटिफिकेशन येत जाईल तुम्हाला. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मी तुमचा काही जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. ठीक आहे, तर सर्वांनी ताबडतोब अर्ज करून टाका. अटी व शर्ती एवढाच आहे, तुमचा शेतीचा सातबारा असावा, बँक पासबुक असावे, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असावे, बस एवढंच आहे. ओके, आणि एक फोन नंबर ठेवा, आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे. ओके, ठीक आहे, चला तर सर्वांनी व्हिडिओच्या खाली एक टायटल आहे आपलं, तिथं मोर लिहिलेलं आहे. ठीक आहे, तिथं क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ताडपत्री योजनेसंदर्भात एक माहिती वाचून घ्या. बा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे तरी सुद्धा एक वेळा बघून घ्या आणि आपलं चॅनल ओपन करा, जेणेकरून चॅनलवर तुम्हाला होमपेजवर अधिक माहिती दिसेल.